नमस्कार शेतकरी भावांनो, हे सोयाबीनचं क्षेत्र तुम्हाला दिसतच आहे. या क्षेत्रामध्ये वन्य प्राणी आपल्याला परेशान करीत असत आहेच. त्यासाठी आपण मी माझ्या क्षेत्रामध्ये जी पद्धत केली आहे ती तुम्हाला दाखवित आहे. हे पहा, आपल्याला खाली गोण्या लागत्या, थोड्याफार फाटलेल्या असल्या तरी चालत्या, कोणत्याही खताच्या गोण्या असल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. नंतर आपल्याला बांबू किंवा शेवऱ्याच्या काट्या हे पाच ते सहा फूट लागतात. माझ्याकडं बांबू होते त्यामुळं मी बांबू फिट केलेले आहे. हे पहा, बांबू मी अशा पद्धतीने मातीमध्ये पूर्ण फिट केलेले आहे. त्याच्यामध्ये आपण थोडी माती अजून टाकून पॅक करू. हे पहा, पूर्ण पॅक झालेले आहे. त्यानंतर ह्या बांबूच्या वरच्या साईडमध्ये आपण गोणी टाकू. या अशा पद्धतीने गोणी आपण टाकून आहोत. ही साईड थोडी फाटलेली आहे, तर ती साईड नेऊन आपण गोणी फिरून घेऊया. त्यानंतर पूर्णपणे गोणी आपण टाईट करून घेऊया. हे पहा, आपण ह्या बांबूमध्ये अशा पद्धतीने गोणी टाकलेली आहे. नंतर आपण ह्या गोणीला तारने फिट करणार आहोत. तर गोणीच्या दोन्ही साईड तार टाकून घ्यायची आहे. हे पहा, नंतर अशा पद्धतीने आपण ह्याला फिट करू. एक दोन एडे हाणले तरी बी चालते.
खालच्या साईडला आता आपण फिट करूया. जे वरती फिट केली त्याच पद्धतीने आपण आता खाली फिट करूया. हे पहा तार, तार कोणची बी असली तरी चालन. वरती जसं आपण फिट केले त्याच पद्धतीने एक दोन येडे मारूया. हे पहा, पूर्णपणे आपले आता फिट झालेले आहे. ही साईड पहा, ही वरची साईड. अशा पद्धतीने मी या क्षेत्रामध्ये गोण्या फिट केलेल्या आहेत. हवेच्या मुवमेंटमध्ये ते फडफड करीत राहते. वन्य प्राण्याला वाटतं की ह्या क्षेत्रामध्ये कोणीतरी आहे. त्याच्यामुळे मला या क्षेत्रात भरपूर काहीसा फायदा झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.